किन्हीराजा प्राथमिक केंद्रात मानवसेवा शिबिरात वैद्यकीय अधिकाऱ्यावर हल्ला. मालेगाव तालुक्यातील किन्हीराजा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे मानव विकास शिबिराचे आयोजन केले असता त्या दरम्यान आरोपी चंदन ब्रह्मानंद राठोड याने गरोदर माता कार्ड बनविण्याच्या कारणावरून वाद घालून कार्यरत असलेले वैद्यकीय अधिकारी डॉक्टर उखळे यांच्यासोबत वाद घालून त्यांना शिवीगाळ करून तेथील सामानाची तोडफोड करून त्यांना मारहाण केली. तसेच यापूर्वीसुद्धा मालेगाव तालुक्यातील मेडशी प्राथमिक आरोग्य केंद्रात सुद्धा वैद्यकीय हल्ला झाला होता. त्या प्रकरणात आरोपीला 2 महिन्यात सजा झाली. अशा हल्ल्यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कर्मचाऱ्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ह्या प्रकरणी जळुका पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादी आरोपी चंदन राठोड यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास ठाणेदार गणेश हिवरकर यांच्या मार्गदर्शनात हेड कॉन्स्टेबल गजानन श्रीराम काटेकर करीत आहेत.